हॅलो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
हम्म, कुठे साहेब?
कोण बोलतोय?
मतदारातून बोलतो तुमच्या.
काय म्हणले?
मतदारसंघातून बोलतो म्हणतो.
हो बाळा, तुझं नाव गाव काय असेल ना, मतदारसंघातून म्हणल्यावर काय म्हणता येईल?
कुर्दळमधनं बोलतो साहेब, शंकर खोडके.
हा, मग बोल ना मग, पुढच्या मधून बोलतो तर नाव सांगून बोल.
शंकर खोडके बोलतोय.
बोला, काय होतं शंकर?
अं, साहेब अं, मी एम पी सी करतोय.
हा मित्रा.
तर तुमच्या आमदारकीतून काही म्हणजे निधीमधून काही भेटू शकते का फंड वगैरे? पुण्यासाठी मला
अं, तशी काय प्रोव्हिजन असली तर लगेच करतो मी. तू माहिती घे, कुठं भेटले का?
पुण्यासाठी मला नाही पुण्यासाठी मला क्लासेस लावायचे होते.
हा. क्लासेस आपण एका सहा तीन चार महिन्यामध्ये वसमतला सुरू करतोय.
कशासाठी?
एमपीएससी युपीएससी चे क्लासेस वसमतला सुरू करतोय आपण तीन चार महिन्यात मित्रा.
वसमतला आपल्या?
येस.
पण नक्की होणार का पण?
हो मित्रा.
आणि शिक्षक वगैरे?
अरे बाळा, जे एमपीएससी चे क्लासेस पुण्याच्या सगळ्या क्लासेसमध्ये शिकवतात, जे दिल्लीला शिकवतात, ते सगळे ऑनलाईन आपण इथं प्रोजेक्टरवर दाखवणार.
हा, ऑनलाईन वगैरे ना?
हा.
नाही साहेब, आम्हाला ऑफलाईन पाहिजे होती, त्याच्यामुळं मी पुण्याला जायचा विचार केला होता.
बरं, काय मदत लागेल तुला?
काही आर्थिक मदत म्हणजे फंड वगैरे असेल ते.
फंड तर तसा नसतंय काही गव्हर्नमेंटचा.
त्याच्यामधनं काही मार्ग वगैरे.
मार्ग वगैरे काढू, पण तुझी अगोदरची जी पद्धत होती का ती बरोबर नव्हती. मतदारसंघातून बोलायलो हे ते नाव सांगायचं, बोलायचं खनखन. मी प्रत्येकाला सांगतो मी राजू नवघरे बोलतो बोलतोय म्हणून. तुझ्या गावातल्या शंभर लोकांच्या ओळखीत मला नावासकट पाठ आहेत. नाव सांगतोय असं व्यवस्थित सांगून बोलायचं ना.
मग काही चुकलंय का साहेब?
हं? हा, शंभर टक्के.
कशामुळं?
नाही नाही, अगोदर तू नाव सांगून बोलायचं ना. काय अडचण आहे ते समोर ये, असं फोनवर बोलत नसतात.
सांगितलं ना.
उद्या ये किंवा मग तुझ्या गावात बोलव, मी येतो गावामध्ये. काय अडचण आहे ते मी सगळ्याला बोलून घेऊत आपण. काय अडचण आहे, कोणत्या पद्धतीने तुझा प्रश्न सॉल्व्ह करताय ते करूत आपण. ठीक आहे.
उद्या कार्यक्रम आहे ना वाटते आमच्या गावामध्ये तुमचा?
हा, माझा नाही.
घरचे येणार ना वाटते तुमच्या?
हो, येतील ना.
अच्छा, तरी पण तुमच्या मनासारखं झालंय साहेब आता.
हा. काय तरी पण काय म्हणला?
तुमच्या मनासारखं झालंय म्हणलं आता.
काय?
ओबीसीतनं आरक्षण दिले आता.
तुला अडचण आहे का काही त्याच्याबद्दल?
हा, मी ओबीसीत आहे ना.
हो ना मग मित्रा, काय आम्ही म्हणजे तुला काय त्रास देऊन नाही झालाय का मग? त्रास होतोय का तुला काय?
नाही, आता आमचं गाव पंच्याण्णव टक्के ओबीसी आहे ना साहेब.
हॅलो.
आमचं गाव म्हणलं पंच्याण्णव टक्के ओबीसी आहे साहेब.
हो बाबा, आपण काय आता ते
हम्म.
ओबीसी मधून अं, पैसे येते.
तुम्ही साहेब त्याला विरोध करायला नाही पाहिजे, कारण तुम्ही म्हणाय पाहिजे की आम्हाला वेगळं पाहिजे म्हणून.
काय म्हणला?
वेगळं वेगळ्यासाठी तुम्ही लढाय पाहिजे होतं.
क-
वेगळं कसं देता येईल?
तू सांग कसं भेटायला पाहिजे तुझ्या मनावर, तू सांग ना कसं भेटायला पाहिजे.
वेगळं म्हणजे पन्नास टक्केच्या वर देऊन.
हो, तर आम्ही काय म्हणलो आलो माहितीये का त्यांना, मराठा समाजाच्या ज्या मराठा समाजानं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालते, त्यांच्यासाठी आरक्षण भेटलं पाहिजे, असं एवढंच म्हणणं होतं आमचं.
हा. हा. नाही पण ओबीसी मधून घेणं चुकीचं आहे ना.
तुझं काही म्हणणं होतं का वेगळं? त्यांना भेटू नाही का मराठा समाजाला?
नाही पण ओबीसी मधनं घेणं, ओबीसी तुम्हाला माहिती आहे ओबीसी मध्ये जाती किती आहेत.
हो, तुझे तुझा विरोध आहे का मराठा समाजाच्या जातीला अं, आरक्षण भेटावं म्हणून?
पहिलेच ओबीसी. नाही आम्हाला मग आता याच्या ओबीसी मधनं नाही ना आमचा विरोध, आमचा विरोध आहे वेगळं द्यायला पाहिजे.
हो, मग आमचं तशी काय पर्टिक्युलर मागणी होती का?
मग तुम्ही आता असं एवढं केलं त्यांच्यासाठी. हा? मंत्रालयापर्यंत गेले तुम्ही.
हो, जाणार प्रत्येकाच्या प्रश्नासाठी.
आता आमच्यासाठी मग काहीतरी असेल ना तुमच्याकडे उपाय?
जाती धर्माच्या जातो. हो, शंभर टक्के करतो म्हणलं ना तुला. दुसरं कशाला चालला तू? हा,
हा.
हॅलो.
नाही, आमचं गाव सर पंच्याण्णव टक्के आहे ओबीसी.
चल, पंच्याण्णव टक्के नाही, शंभर टक्के असू दे. तुझा विरोध आहे का मराठा समाजाला बोल.
हा. विरोध हा वेगळं आरक्षण देण्यासाठी आहे मला.
वेगळ्या आरक्षणासाठी नाही, तुझा विरोध आहे ना मराठा समाजाला म्हण तेवढं तू.
ओ ओबीसी मधनं नाही, फक्त ओबीसी मधनं नाही.
काय म्हणला?
ओबीसी मधनं नाही.
भीती दाखवायला का उद्या यायलोत म्हणून?
कुठं?
गावात यायलो म्हणून भीती दाखवायला का तुझ्या?
भीती काही नाही साहेब.
हा मग तुझं काम सांग रे, तुझं काम सांग, मी काम करून देतो.
मी सरळ
पण जातीवाद जर करशील ना तर नीट करेल येऊन तिथं.
जातीवाद काय सर याच्यामध्ये?
मग कशामुळे तुला एमपीएससी करायला तू मला मदत माग, मी तुला मदत करतो. पण ही पद्धत आहे का तुझी? तुला त्रास व्हायला का?
मी एमपीसी सर. मी काय म्हणतो साहेब.
मी माझी मग मी बोललो का तुला ओबीसीचं मराठ्याचं?
नाही ना.
हा
नाही ना.
का?
हॅलो.
तुला मी सगळी मदत करतो तुला एमपीएससी युपीएससी करण्यासाठी. काल सगळ्यात अगोदर जर पळत जात असेल ओबीसी समाजाला काय अडचण आली तर मी जातो. तुला अडचण आहे का? तुला त्रास व्हायला का?
साहेब त्रास काही नाहीये.
हा मग चल, कामाचं बोलणं बघा.
तुम्हाला तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर कोणाला विचारा गावामध्ये माझं नाव, मी एमपीसी करतो का नाही विचारा.
हो ठीक आहे रे बाबा, कित्येक एमपीएससी करणाऱ्या युपीएससी करणाऱ्या मुलाला मी मदत करतो. तर जातपात बघत तुझं इंटिमेशन काय आहे तुझं?
बर. बर बर.
हा,
हा.
तुझं इंटिमेशन काय याच्यामध्ये?
काय म्हणताय?
अरे काय तुला का मी असं इंटिमेशन काय तुझं?
अहो काय म्हणले सर?
अरे तुझं इंटिमेशन काय जातीवाद करण्यामध्ये?
जातीवाद काहीच नाही साहेब आमचा.
हा मग कशामुळे म्हणतो?
आमचे माझ्यासोबत मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत.
तुला मी काय म्हणलो, ए ऐक रे, तू एमपीएससी ला मदत करतो म्हणलं, तुला काय म्हणलो मी?
हा.
एका मिनिटात करतो म्हणलं तुला मदत मी.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे.
तू कोणत्याही जाती धर्माचा असशील, सगळ्या जातीला आम्ही समान समजतो.
हा.
पण जातीवाद तुम्ही करू हा, जातीवाद करू नका तुम्ही.
नाही बरोबर आहे, तुम्हाला समजलं माहिती आहे साहेब, तुम्हाला समजलं भाग असेल.
काल ओबीसी समाजाच्या, माळी समाजाच्या दोन माणसाचे घर जळाले. एका मिनिटात मी जाऊन त्यांना सगळी मदत करून आलो. मांडे नावाचा उखळीला माझ्या गावातील माळी समाजाचा आहे, त्याला मी सांभाळतो, हजारो लोकांना सांभाळतो.
बरं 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 साहेब.
असं जातीवाद करू नका रे तुम्ही.
साहेब, आमचा जातीवाद काहीच नाही आहे.
हा, नाही मग कशाला बोलला? तुला मदत पाहिजे तर मदत माग ना. हे धंदे कशाला करायला आतापासून शिकणारा विद्यार्थी तू.
अहो, मी काय म्हणलं तुम्हाला, फक्त वेगळं आरक्षण दिलं तर हे होईल आम
हा, नाही ना, मी सगळं तुझं टेप करेन ना.
हा.
सगळं एक ना एक गोष्ट तुला सांगतो मी, मला पाठ आहे तू काय बोललास काय नाही ते.
काय?
अगोदर तू काय म्हणला, मी मतदारसंघातून बोलतो, नाव सांगायला तुला लाज वाटली तुझी.
हो, बरोबर आहे.
त्याच्यानंतर तू काय म्हणला, ए सांगितलं नाहीस रे आधी.
सांगितलं नाही का मी? हा.
मी कधीच कोणाला वाकडं बोलत नाही, पण तुझ्यासारख्याला जर तू तितकं शहाणा असाल ना, तुझ्यापेक्षा मी काहीतरी बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. हम्म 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 हम्म.
कोणासोबत जातीचा धर्माचा द्वेष करत नाहीत आम्ही.
बरं बरं साहेब, बरं.
अठरा पकड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालतो, सगळ्यात अडचणीच्या टाइमला सगळ्यात अगोदर उभं टाकतो.
बरं बरं बरं.
हा, काय बरोबर करायला.
असं मग
काय मग सांग ना.
काही नाही, बघा तेवढंच मग.
हो, शंभर टक्के मदत करतो तुला. आउट ऑफ मदत करतो, आउट ऑफ.
हम्म. कधी येऊ सर भेटायला, कधी येऊ तुम्हाला?
अरे तू कशाला येतो? तुझ्या घरी येतो सकाळी मी आज.
उद्या का?
हो, कधी बी येतो.
नाही, मी इकडे अमरावती.
तुला वाटत असलं तुझं काम आहे, तू येतो वसमतला.
नाही साहेब, मी अमरावतीला आहे इकडे.
अरे असं खोटं बोलतो का रे मग?
तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का?
अरे व्हिडिओ कॉल काय मग, आता अमरावतीला येतो मी.
आता इथे इथे कशाला येत आपण?
तू ये ना मग, तुझं तुला लाज वाटली का यायला?
नाही, मी येणार आहे दहा तारखेला.
हम्म, ये आता बस, तुझं नाव सेव्ह करतो, तुला येऊन भेटतो मी जरा चांगलं.
हो हो, चालते चालते.
आणि जातीवाद बंद कर.
अहो साहेब, मी काय मी काय म्हणलं तुम्हाला?
चांगलं शिक मित्रा. अरे चांगलं शिक, मराठा समाजाचा द्वेष करू नका रे कडूचे हो. लोकांना सगळ्याला साथ देतोय मराठा समाज.
अहो साहेब, मी काय म्हणलं तुम्हाला?
हा, तू काय म्हणला तुझं सगळं कळालं मला.
हं, आहे का आता?
हाय का नावे का करू नको.
मी तुम्हाला व्यवस्थित विचारलं.
काय नाव म्हणलं तुझं?
शंकर खोडके.
शंकर खोडके.
हा.
बर, ये तू आता, तुला शंभर टक्के मदत करतो बस.
बरं बरं, चालते साहेब.
पूर्ण शिक्षणात मदत करतो, पण जातीवाद करू नका रे. चांगलं राहा जरा.
नाही हो साहेब, आम्ही इथे शिक शिकायला आलोय ना, आम्हाला जातीवाद करायचा कोण?
तर ठेव. शिकायला आला तर पद्धत नसती शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची.
साहेब, मी काय म्हणतोय.
ए चल ठेव फोन. किती शहाणा आहेस काय आलो तू.